सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह शनिवारी आणि रविवारी पावसाचा जोर कायम राहिला. शनिवारी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अनेक भागात तुफान पाऊस कोसळला. काल रविवारी त्र्यंबकेश्वर रोडवरील पिंपळगाव गरुडेश्वर भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पावसाच्या पाण्यानं शेती पिकं अक्षरशः वाहून गेले आहे, तर काही भागात शेत जमिनीतील माती देखील पावसाच्या पाण्याबरोबर वाहून गेले आहे. दरम्यान नाशिक जिल्ह्यात पुन्हा एकदा पाऊस सक्रिय झालेला असून नाशिक जिल्ह्यात येलो अलर्ट देण्यात आलेला होता. शनिवारी आणि रविवारी नाशिकच्या घाटमाथ्यावर आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळला. त्र्यंबकेश्वर रोडवरील पिंपळगाव गरुडेश्वर भागात अक्षरशः ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं पावसाचं थैमान अंगावर शहारे आणणारं होतं. या पावसामुळे शेतपिकांचं मोठं नुकसान झालेलं असून शेतकरी वर्ग चिंतेत आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.